सोलापूर लोकसभा निवडणुकीचा प्रचार नुकताच संपला असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात आले. यात मराठा समाजाची मते कोणाला पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असताना माऊली पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि लोकल चॅनलच्या माध्यमातून माझ्यावर आरोप करणारे अमोल शिंदे यांनी समाजाची माफी मागा, अन्यथा मानहानीचा दावा दाखल करू असे म्हटले. या विषयावर बोलताना अमोल शिंदे म्हणाले, स्वयंघोषित मराठा समाजाचे समन्वयक म्हणून मिरवणारे माऊली पवार यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याआधी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचा सत्कार करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरी मीटिंग बोलावून मंगळवेढा रोडवर इनोव्हा गाडीमध्ये पैसे घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असणारा गाडीतला माणूस पैसे न मिळाल्याने ही गोष्ट बाहेर आली. समाजाच्या माणसाच्या नावाने पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्यांपासून आपण सावध झाले पाहिजे. समाजाने ठरवले पाहिजे आपण कोणाच्या पाठीमागे गेले पाहिजे. आम्ही म्हणत नाही कुणाला मतदान करावे, परंतु जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले आहे कुणालाही पाठिंबा नाही. असे असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभासाठी समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज गप्प बसणार नाही. मला कळालं ते माझ्यावर दावा दाखल करणार, खुशाल त्यांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. माझ्याकडे असलेले पुरावे पुरेसे आहेत, परंतु तुम्ही समाजासमोर यापुढे काय म्हणून जाणार ही मोठी गोष्ट आहे. मराठा समाजाला कुणी पैसे घेऊन काहीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये. मराठा समाजाने अनेक नेते घडवलेत, अनेक नेते पाडलेत. स्वयंघोषित मराठा समन्वयकाला मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक दिलीप कोल्हे, आनंद जाधव, श्रीकांत घाडगे, तुकाराम मस्के, शशी थोरात आणि समन्वयक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.